प्रेमात किरकोळ वादामुळे प्रियकराला थेट रुग्णालयात नेण्याची वेळ आल्याची घटना समोर आली आहे. सोलापुरात एका प्रेयसीनं रागाच्या भरात प्रियकरावर काचेच्या बाटलीनं हल्ला केला. या हल्ल्यात प्रियकर गंभीर जखमी झाला असून एमआयडीसी पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना मंगळवारी रात्री सुमारे आठ वाजण्याच्या सुमारास एमआयडीसी परिसरातील सत्यविजय मंगल कार्यालयाजवळ घडली. tanvir फक्रुद्दीन नदाफ वय पस्तीस, राहणार मुमताजनगर कुमठानाका असं जखमी झालेल्या प्रियकराचं नाव आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार तन्वीर याचा त्याच्या प्रेयसीसोबत काही कारणावरून वाद झाला. वाद वाढत गेला आणि रागाच्या भरात प्रेयसीनं काचेची बाटली हातात घेत थेट तन्वीरवर हल्ला चढवला. या अचानक झालेल्या हल्ल्यात तन्वीरच्या डाव्या हाताला गंभीर इजा झाली. हल्ल्यानंतर तन्वीरचा भाचा साजिद नदाफ यानं त्याला तात्काळ शासकीय रुग्णालयात दाखल केले. सध्या त्याच्यावर उपचार सुरू असून प्रकृती स्थिर आहे. दरम्यान या घटनेनंतर एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.